महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
जय भीम. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची जी प्रतिकृती एका अज्ञात समाजकंटकाने तोडफोड केली, त्याच्या निषेधार्थ त्या परभणी जिल्ह्यातील जे भीम अनुयायी आहेत, संविधानप्रेमी जनता आहे, त्यांनी निषेध मोर्चा काढला होता जिल्हाधिकारी कार्यालयावर. त्यावेळी झालेल्या निषेध मोर्चाच्या अनुषंगाने जमावाला थोडासा हिंसक वळण लागलं आणि हे त्या हिंसक वळणातून थोड्या प्रमाणात नुकसान झालं असेल, पण पोलिसांनी स्वतःच्या अतिरिक्त बळाचा वापर करून त्या ठिकाणी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, त्या ठिकाणी लोकांना मारहाण केली. कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली परभणीमध्ये घरात घुसून दलित कार्यकर्त्यांना, माता भगिनींना मारहाण केली, त्यांच्या मालमत्तेचं नुकसान केलं, गाड्या फोडल्या. अशा पोलीस प्रशासनाचा आम्ही पहिल्यांदा धिक्कार करतो. ज्या पोलिसांनी दलित युवकांना अटक केली आणि अटक केल्यानंतर पोलिसांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये एका सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या वडार समाजाच्या संविधानप्रेमी अनुयायाचा मृत्यू झाला, तर त्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या पोलीस प्रशासनाचा निषेध करतो. त्या पोलिसांच्यावर तात्काळ सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल व्हावेत, त्या पोलिसांचे निलंबन व्हावं आणि कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे दलित कार्यकर्ते अटक झालेले आहेत त्यांना सोडून द्यावं. आंतरवली सराटीमध्ये ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते आणि ते गुन्हे सरकारने मागे घेतले, त्या पद्धतीने या देखील ठिकाणचे गुन्हे मागे घ्यावेत व जो मृत व्यक्ती झालेला आहे, शहीद झालेला आहे संविधानाच्यासाठी, अशा आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला भावपूर्ण आदरांजली वाहतो. त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना शासनाने तात्काळ पंचवीस लाख रुपये मदत जाहीर करावी, असे आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संविधानप्रेमी भीम अनुयायी मागणी करत आहोत. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.